बनावत यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि ते आपलं शिवसेनेचं काम, सरकारचं काम, होणारा विकास यामुळे प्रभावित होऊन त्यांनी आज प्रवेश केला. मी त्यांचं स्वागत केलेलं आहे. खरं म्हणजे अपक्ष असताना एक लाख सहा हजार मतं त्यांना मिळाली, त्यामुळे त्यांची त्या भागामध्ये असलेलं काम आणि लोकांचा संपर्क आणि लोकप्रियता यामुळे त्या विजयी झाल्या आणि त्यांनी आज शिवसेना तिकडे सुरू करण्याचं, वाढवण्याचं एक निर्णय घेतला. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
विजय शिवतारे हे नाराज होते, उघडपणे त्यांनी नाराजी व्यक्त केली. आज तुमची जवळपास एक दीड तास भेट घेतली, सकारात्मक गोष्टी होतील असं म्हटलंय. काय नेमकी चर्चा झाली?
विजय शिवतारे आणि त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी आपले मला भेटले. मी त्यांना सांगितलं आपलं महायुती आहे आणि महायुतीमध्ये आपण ज्या उमेदवाराला उमेदवारी मिळते त्याचं काम आपण महायुती म्हणून करतो आणि त्यामुळे महायुतीमध्ये आपल्याला महायुती कशी विजयी होईल आणि या राज्यातून पंचेचाळीस खासदार कसे निवडून येतील यासाठी आपल्याला एक एक खासदार महत्त्वाचा आहे. त्यामुळे काही जे काही समज गैरसमज मतभेद असतील ते आपल्याला बाजूला ठेवून महायुती विजयी करण्याचा आपला संकल्प घेतलेला आहे आपण. त्यामुळे मोदीजींना, नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान करायचं आहे आपल्याला, हे सगळ्यांचा एक निर्धार आपण केलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातून एक एक खासदार महत्त्वाचा आहे आणि मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, त्यांना पुन्हा प्रधानमंत्री करण्यासाठी, या देशाचं नेतृत्व करण्यासाठी आपल्याला महायुती विजयी करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि त्यांना आज सांगितलेलं आहे की महायुतीचं काम आपलं कर्तव्य म्हणून आपल्याला करायचं आहे.
शिवसेनेची यादी कधी जाहीर होणार आहे? कारण का इतर भाजपची यादी जाहीर झाली आहे.
होईल लवकर. शिवसेना, भाजपा आणि अजितदादा हे महायुतीची लवकरच यादी जाहीर होईल.
भाई, एक ॲम्ब्युलन्सचं उद्घाटन सुरू होत आहे.
हा ॲम्ब्युलन्स मी काढतो.
माझे पहिले जुने दोन हजार सदस्य होते, मग ते साहेबांनी हे
हो.
प्रश्नच राहिला.
करून मर्ज केले आणि.
एक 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 मिनिट, एक मिनिट.